Mumbai Ahmedabad राष्ट्रीय महामार्गावर vivalvedhe उड्डाणपुलावर काल दुपारी एकच्या सुमारास रसायन वाहतूक करणाऱ्या टँकरने सिमेंट pipe घेऊन जाणाऱ्या टेलरला जोरदार धडक दिली. या धडकेत टँकर चालक केबिनमध्ये अडकून गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. ही धडक इतकी भीषण होती की सिमेंटचे pipe आणि रसायन रस्त्यावर सांडल्याने प्रचंड वाहतूक कोंडी झाली होती. गुजरातहून मुंबईच्या दिशेने chemical टँकर घेऊन चालक निघाला होता. तो मुंबई अहमदाबाद महामार्गावरील vivalvedhe उड्डाणपुलावर पोहोचला असता समोरील सिमेंटचे pipe भरलेल्या टँकरने अचानक ब्रेक दाबला. त्यामुळे टँकर चालकाचे नियंत्रण सुटले आणि टँकरने कंटेनरला धडक दिली. या धडकेत टँकरच्या केबिनचा चक्काचूर झाला आणि चालक अडकला. अपघातानंतर टँकरमधून रसायन गळती झाले. त्यामुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. मात्र हे रसायन ज्वलनशील नसल्याने नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडला. मात्र अपघाताची माहिती मिळताच महामार्ग पोलीस, महालक्ष्मी परिसरातील ग्रामस्थांनी घटनास्थळी धाव घेतली. क्रेनच्या साहाय्याने अपघातग्रस्त वाहन बाजूला काढून केबिनमध्ये अडकलेल्या टँकर चालकाला बाहेर काढले. या टँकर चालक जखमी झाला असून त्याला उपचारासाठी कासा उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. महामार्गावर सिमेंट कॉन्क्रीटचे काम सुरू आहे. या कामामुळे महामार्गावरील अपघातात वाढ झालेली आहे. News police reporter Ashraf Khan, Dahanu.